काय निघतो तर नसेल मला पण 30 द्या बदली करू नाला हाय आबा हा झालंय सगळं औषध मारून सगळं व्यवस्थित मारलोस का आता काय बघा की बार चला, चला येऊ का हा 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 चाल येतो अर्थाम काय झालं हे गे माझी तर नाशक आणि माझं पण मारून टाक म्हणता हो टाकतो मारून बर थांब थांब काम अरे इकडे कुठे चाललंय आबांचा ऊस फाडाय चाललोय आबांचा उस फोडायला हो oh. अर पण माझा पण उस फोडायचा होता की तुमच्या वावरातलं अजून तणच जळलं नाही काय <laughs> आबाच्या वावरातलं हा आबाच्या आबा वावरातलं सगळं पिवळं पडून जळून गेलेलं आहे तुमच्या वावरात आत्ताशी जरी पिवळं पडायला लागलं या काय सांगतोयस अरे मग मग मा, मला मा, बघायलाच पाहिजे बर चल मी तुला बघून सांगतो हा okay. आईला खरंच की आत्तास कुठं पिवळं पडायला लागले आबाचं बघून तू ए, अर अर आबा, माला माला <laughs> अरे काय रे बघ तुस राबा मला सांग मला काय कळ ना बघ तू ज्या दुकानात ना औषध घेतलीस तर नाशक हो ज्या कंपनीची घेतलीस आणि ज्या गाड्या मारून घेतलीस आणि ज्या दिवशी मारलीस त्याच दिवशी मी सगळं तन नाशक मारून घेतली आता मला सांग तुझं तन जाळालं पण माझ का तन जाळालं नाही अरे त्यासाठी एकमेकाला विचारावं लागतं मी इतक्या दिवस झालं बघतोय तू नेहमी लेखा माझी कॉपी करत असतो पण माझे जे शब्द बोलला असता बारकाव मी सांगितलं असत त्यात काय मिसळलं पाहिजे मग ते तण जळत हे सांगितलं असत तुला होय गड्या शेतकऱ्याने हे केलंच पाहिजे आ... संगती राहून संगती विचारून हे केलंच पाहिजे पण तेवढं मला सांग काय आ... टाकलं होतं त्याच्यात तर ऐक सांगतो मी त्या तणनाशकामध्ये झायटोनिक होतं आणि ते मायक्रोइन कॅप्सुलेशन टेक्नॉलॉजीनं बनलेलं आहे त्यामुळं त्या तणनाशकाची त्या त्या ताकद वाढली आणि त्याचा प्रभाव लगेच तानावर पडला हा ते तण सगळं जळून गेलं आणि त्या तणनाशकाचा कुठला स्थान पिकावर आला बग, नाही हे बघ आधी तुला विचारायच पाहिजे होत माझच चुकलं नाहीतर तुझ्या उसाबरोबर माझा पण ऊस फुटला असता बघ तर शेतकरी बंधून आम्ही तर वापरतोय झायटोनिक ऍक्टिव्ह पण तुम्ही पण वापरून बघा अहो ही नुसत्या तननाशकाचेच नाही बुरशीनाशक कीटकनाशक नाहीतर टॉनिक कशात पण मिसळा सगळ्याची ताकद वाढवण्याचं काम करत आहे तर आम्ही पण वापरतोय तुम्ही पण वापरा सायटॉनिक आयटिव